तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पूर्ण पी एफ कशाप्रकारे काढायचं आहे. तर घरबसल्या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज आपण टोटल पी एफ कशाप्रकारे काढायचं आहे, तर मोबाईलवरून सुद्धा तुम्ही हे प्रोसेस करू शकता. तर संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर दोन हजार चोवीस तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले या पोर्टलचे लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यावरती आल्यानंतर तुम्हाला तुमचा यू एन नंबर आणि पासवर्ड, त्यानंतर इथं कॅप्चा टाकून साइन इन करून घ्यायचं आहे. जर तुमचा यू एन नंबर ॲक्टिवेट नसेल तर ते ॲक्टिवेट कशाप्रकारे करायचं आहे, फॉरगेट पासवर्ड कशाप्रकारे करायचं आहे, हो तुमचं जर पी एफ निघत नसेल, ॲडव्हान्स काढायचं असेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे, सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी माझा यू एन नंबर आणि पासवर्ड टाकून साइन साइन इन यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी आहे जे आहे ते तुमच्या मोबाईलवरती येईल, वन टाईम पासवर्ड. त्यानंतर इथे कॅप्चा दिसेल, ते कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला जो काही वन टाईम पासवर्ड आलेला आहे ओ टी पी, ते आपण ओ टी पी टाकून त्यानंतर इथं कॅप्चा जे आहे फिलअप करायचं आहे. तर इथं कॅप्चा फिलअप केल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जर कॅप्चा इनव्हॅलिड दाखवत असेल तर पुन्हा तुम्ही रिफ्रेश कॅप्चा करू शकता. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दाखवेल. लेटरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पूर्ण पी एफ जर काढायचं असेल तर आपल्याला मार्क एक्झिट करणे आवश्यक आहे. तर मॅनेजवरती क्लिक करून मार्क एक्झिट यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आता आपल्याला ज्या कोणत्या कंपनीचा काढायचा असेल तर मी इथं क्लिक करणार आहे. तर नॅशनल शुगर, इथं जर तुमच्या दोन तीन कंपन्या असेल, जे कंपनी तुम्ही सोडलेली आहे त्याचाच तुम्ही पूर्ण पी एफ काढू शकता. त्यानंतर इथं जे काही बेसिक डिटेल्स आहेत, थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर तुम्ही जे काही सोडल्याची तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे, जे की तुम्हाला व्यवस्थित टाकायची आहे. कोणत्या तारखेला तुम्ही जे तारीख सोडलेली असेल ते तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही रिझन आहे ते रिझन इथं टाकायचं आहे. तर यामधून चार ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर यामधलं जे काही रिझन आहे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्या. तुम्ही कशामुळे सोडलेलं आहे, तुम्ही स्वतः कंपनी सोडली की तुम्हाला काढण्यात आलेलं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथून तुम्ही जे आहे तुमची डिटेल्स, त्यानंतर तुमची जी काही डेट आहे ती इथून डेट टाकून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पी यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. तर ओके केल्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण विचारण्यात येईल की तुम्ही जे माहिती भरली ते व्यवस्थित आहे की नाही. ओकेवरती जे क्लिक करायचं आहे, येसवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं ॲड होऊन जाईल, मार्क एक्झिट. तर ओ टी पी जे सेंड झालेला आहे, तर कोणत्या मोबाईलवरती ओ टी पी गेलेला आहे ते तुम्हाला शो करेल. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, रिक्वेस्ट ओ टी पी यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर आपलं खाली डिटेल्स जे काही आपलं मार्क एक्झिट केलेलं आहे ती इथं अपडेट, आपली जी काही माहिती आहे ती इथं अपडेट होऊन जाईल. त्यानंतर ई नॉमिनेशन कशाप्रकारे करायचे आहे संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आपला मार्क एक्झिट जे आहे इथं ॲड झालेला आहे. तर आता आपल्याला क्लेम फॉर्म एकतीस यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर या ज्या कोणाचं तुम्हाला काढायचं आहे त्याचा अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकून व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपले जे काही डिटेल्स आहे तिथं व्हेरीफाय होईल. त्यानंतर प्रोसेस फॉर ऑनलाईन क्लेम यावरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे काही इंटरफेस आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर only P F form withdrawal एकोणीस यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं अमाऊंट टाकायचं ऑप्शन येणार नाही. डायरेक्टली तुम्ही जे काही डिटेल्स भरलेली आहे ती आता तुम्हाला पंधरा जीचा फॉर्मसुद्धा इथं अपलोड करायचं नाही, कारण की आपल्याला पूर्ण पी एफ काढायचा आहे. त्यामुळे आपल्याला फक्त बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमचा जो काही बेसिक ॲड्रेस आहे ते तुम्ही कुठं राहता ते ॲड्रेस तुम्हाला इथं द्यायचा आहे. तर आपलं जे काही स्टेट आहे ते इथं स्टेट सिलेक्ट करून घेऊया. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही ॲड्रेस आहे इथं ॲड्रेस फिलअप करायचा आहे. ॲड्रेस फिलअप केल्यानंतर तुमचं जे काही बँकेचं पासबुक आहे ते बँकेचं पासबुक तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. बँकेचं पासबुक अपलोड केल्यानंतर गेट आधार ओ टी पी यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण आपलं जे काही बँकेचं पासबुक आहे इथून अपलोड करून घेऊया. तर बँकेचं पासबुक अपलोड केल्यानंतर गेट आधार ओ टी पी यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही बँकेचं पासबुक आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर त्यानंतर गेट आधार ओ टी पी यावरती जे क्लिक करायचं आहे. जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल यावरती एक ओ टी पी जाईल. ते ओ टी पी तुम्हाला इथं व्यवस्थितरित्या टाकायचं आहे किंवा तुम्ही ओ टी पी रिसेंड किंवा पुन्हा ओ टी पी सेंड करून जे आहे तुम्हाला तुम्हाला तुमचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. Valid O T P and submit claim form यावरती जे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही पी एफचा फॉर्म आहे ते इथं ओपन होईल. त्यानंतर इथं त्याची जे काही प्रिंटआउट आहे ते प्रिंटआउट मारून घ्या. क्लिक हेअरवरती क्लिक करून याची जे काही प्रिंटआउट आहे इथं येऊन जाईल. त्यानंतर पंधरा किंवा दहा पंधरा दिवसामध्ये तुमचा जो काही टोटल क्लेम आहे ते तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होईल. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही टोटल पी एफ जे आहे घरबसल्या काढू शकता. तर संपूर्ण माहितीसाठी व अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व पी एफबद्दल काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.